पोलीस यंत्रणा लाचार, गोरगरिबांचं दुःख कोण जाणणार? वन खात्याला सूचना करण्याऐवजी पशुपालन करणाऱ्या गरीब शेतकऱ्यांवर अजब कारवाई. वन्य प्राण्यांनी शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान केलं. वन खात्याच्या विरोधात शेतकऱ्यांची लाट उसळली. गरीब शेतकऱ्यांचं नुकसान वन्य प्राण्यांकडून होऊ नये याची खबरदारी वन खात्याने करावी आणि वन्य प्राण्यांचा कायमचा बंदोबस्त करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा, अशा सूचना वन खात्याला करण्याऐवजी वन्य प्राण्यांची शिकार केली आणि प्राण्याची कातडी विक्रीसाठी आणल्याचा आरोप करत उलट गरीब शेतकऱ्यालाच कोल्हापूर पोलिसांनी अटक केल्याची घटना घडली. पोलीस यंत्रणा सुद्धा अर्थकारणामुळे लाचार झाली. गरीब शेतकऱ्यांना न्याय देण्याऐवजी उलट शेतकऱ्यांवरच कारवाई केल्याचा अजब प्रकारामुळे चंदगड तालुक्यातील शेतकरी हवालदिल झालाय. गेल्या आठवड्यात एका शेतकऱ्याला वन्य प्राण्यांचं कातडं विक्रीसाठी आणल्याचा आरोप करत पोलिसांनी कोल्हापुरात पकडल्याचं वृत्त प्रसारमाध्यमातून झळकलं होतं. पोलिसांनी प्रत्यक्ष या प्रकरणातील शेतकऱ्याला चंदगड तालुक्यातील तेलारी येथून ताब्यात घेतलं होतं. मात्र कोल्हापूर पोलिसांनी अगदी शिताफीने कोल्हापुरात या प्रकरणातील शेतकऱ्याला पकडल्याचं नाटक केल्याची माहिती समोर येते. मात्र पोलिसांनी या प्रकरणातील मोठ्या लोकांना सोडून दिल्याची चर्चा सुरू आहे. वन्य प्राण्यांनी पशुपालन करणाऱ्या एका शेतकऱ्याची पाळीव जनावरं जसं की मेंढ्या इत्यादी मोठ्या प्रमाणात फस्त करण्याच्या प्रयत्नात हल्ला करून मारली. वन्य प्राण्यांचा कायमचा बंदोबस्त करण्याची वारंवार मागणी करून सुद्धा त्याकडे दुर्लक्ष केल्यानं अखेर स्वतःच आपल्या जनावरांचं रक्षण करण्याची जबाबदारी शेतकऱ्यावर आली आणि असं रक्षण करताना वन्य प्राण्यांवर हल्ला करावा लागणार हे समजायला कोणी अतिविद्वानाच्या व्याख्यानाची गरज नाही. आता जमाना हा कलियुगाचा असून त्या गरीब शेतकऱ्यांची व्यथा ऐकणार कोण, असा सवाल उपस्थित होतोय. एका बाजूला अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या जनावरांवर वन्य प्राणी हल्ले करून नुकसान करतायत आणि दुसऱ्या बाजूला गरीब शेतकऱ्याला न्याय देण्याऐवजी स्वसंरक्षणासाठी बचावाचा पवित्रा घेताना दिसणाऱ्या शेतकऱ्याचे व्हिडिओ चित्रण आपल्या हातातील मोबाईलवर करून वन खात्याशी संधान बांधून वरची कामं करणारे महानग या कलियुगात असतील तर त्याचं नवल वाटणार नाही. Anveshan Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.